आगामी काळात लढेंगे और जितेंगे, स्व. विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांचा सूचक वक्तव्य. स्व. विनायक मेटे यांच्या पत्नी सक्रिय राजकारणात येणार. शिवसंग्रामक आणि मराठा आरक्षणासंदर्भात तडजोड करणार नाही, ज्योती मेटे. बीड विधानसभेच्या जागा शिवसंग्रामच लढणार, शिवसंग्राम जिल्हाध्यक्ष. शिवसंग्राम मराठा आरक्षण संदर्भात तडजोड करणार नाहीत. आगामी काळात लढेंगे और जितेंगे असा सूचक इशारा शिवसंग्रामच्या सर्वेसर्वा आणि स्व. विनायकरावजी मेटे यांच्या पत्नी ज्योतिताई मेटे यांनी दिला आहे. तसेच शिवसंग्रामच्या कुठल्याही मावळ्यांनी नाउमेद होण्याचे काही कारण नाही. विझलो आज जरी मी हा माझा अंत नाही, पेटेल उद्या नव्याने समर्थना शिवत नाही, असा म्हणत आगामी निवडणुकाच्या अनुषंगाने वक्तव्य केले आहे. बीड शहरात आयोजित व्यसनमुक्ती रॅलीच्या समारोप प्रसंगी त्या बोलत होत्या. काय म्हणतात ज्योतिताई मेटे, ऐकूयात त्यांच्याच शब्दात.
हा सुंदर कार्यक्रम होतो. काय भावना असतील, काय आव्हान असेल?
आवाहन का आव्हान?
आव्हान.
आवाहन. आवाहन एकच आहे, समाजाने व्यसनमुक्त व्हावं. त्याचबरोबर नुसतं व्यसन म्हणते मी, मगाशी जसं माझ्या मनोगतात सांगितलं की अनिष्ट गोष्टींचा त्याग करा, चांगल्या गोष्टींचा अंगीकार करा, एवढंच माझं सगळ्यांना आवाहन असेल.
नेमका या कार्यक्रमामधून तुम्ही आगामी निवडणुकाच्या अनुषंगाने देखील काही वक्तव्य केली की शिवसंग्रामच्या मावळ्यांनी कुणीही खचून जायचं नाही, आपल्याला हे नाशवंत असलेलं जे सामर्थ्य आहे ते दाखवून द्यायचं आहे. ते कशा पद्धतीने असणार आहे, ते कधी पाहायला मिळणार?
ज्वालामुखी शांत आहे.
एकच वाक्य, थांबा पहा.
नेमकं आपले पक्षाचे जे प्रमुख आहेत त्यांनी देखील म्हटलं की आगामी निवडणुकीत कुणाला तिकीट मागायची गरज नाही, तर इथून तिकिटाची देखील त्यांनी घोषणा आजच करून टाकली, त्याच्याकडे कसं पाहत आहे?
दादा.
शिवसंग्राम हा सेपरेट पक्ष आहे. आज आम्ही भाजपसोबत युतीमध्ये आहोत. भाजपचा घटक पक्ष म्हणून आम्ही गेल्या 10 वर्षापासून काम करतोय. आम्ही आज तरी भाजपसोबत आहोत आणि तिकीट आम्ही भाजपला मागायचा प्रश्न येत नाही. जागा वाटप होईल. जागा वाटपामध्ये गेल्या निवडणुकीमध्ये आम्हाला 4 जागा मिळाल्या होत्या. त्या 4 जागापैकी 4ही जागेवर आमचे आमदार निवडून आले आणि त्या 4 जागेमध्ये यावर्षी प्रामुख्याने बीडची जागा आम्ही मागणार आहेत, कारण की बीडमध्ये शिवसेनेला जागा होते आणि गेल्या 4-5 निवडणुकीमधून शिवसेनेचा उमेदवार इथून पराभूत होतो आहे. म्हणून ह्या जागेवरती ज्यावेळेस स्वर्गीय मेटेसाहेब अगदी 5-6 दिवसामध्ये लढले आणि त्यांचा अगदी निसटता पराभव झाला, म्हणून या जागेवरती युतीमध्ये आमचा मोठा दावा आहे आणि हा दावा आता आम्ही ठामपणे मांडतो आहोत.
ओके, ठीक.
सुदैवाने त्यांची अनेक स्वप्न अधुरी राहिलेली आहेत. मगाशी काशी सरांनी सूत्रसंचालन करत असताना म्हणजे मला माझ्या मनोगतात ज्या ओळी व्यक्त करायच्या होत्या त्या सांगून दिल्या, पण मला अजूनही तो मोह आवरत नाही. जेव्हा मला आपला निरोप घ्यायचा आहे तेव्हा मला ह्या दोन ओळींच्या साथीनेच निरोप घ्यायचा आहे. विझलो आज जरी मी हा अंत माझा नाही, विझलो आज जरी मी हा अंत माझा नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. आमच्या मुलांना लक्षात ठेवा, हे सामर्थ्य नाही. आपणा सर्वांचे आज या रॅलीला उपस्थित राहिल्याबद्दल.